चारशेपेक्षा अधिक आहे म्हणून विनंती आहे इथं पाठिंबा देणाऱ्या संघटना असतील पाठिंबा देणारे नेते असतील केवळ सहज फोटो काढून इथून जाऊ नका तर तुमच्यासोबत दहा बारा कार्यकर्ते इथं आणा ते इथं सोडा आपली गर्दी ह्या दलिंदर सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे आपल्या मागण्या का आहेत मेन काय माहिती आहे का बच्चूभाऊ येणारा काल तुमचाच आहे पण होते काय माहिती आहे का आम्ही फेसबुकला खाली कधी पाहिलं तर ज्याचा बाप रुमनं घेऊन सध्या पेरणीच्या मागं लागलेला आहे पाऊस कधी पडतोय त्याच्यानंतर खताचे भाव वाढलेले आहेत तेच भिकारचोट खालून सरकारची बाजू घेऊन आपल्या शेतकरी बापाच्या विरोधात कमेंट करत असेल तर असे बांडगुळ झोपेत मेलेले भले सारे म्हणजे प्रश्न काय व्हायला दुखायले मसीचं इंजेक्शन वघारील नको बच्चू भाऊ इथं उपोषणाल बसले त्याला बंगला पाहिजे म्हणून नाहीये बच्चू भाऊ इथं उपोषणाल बसले त्याला भली मोठी कार, कार पाहिजे म्हणून नाहीये आणि मी तर विनंती करतो एक लहान भाऊ म्हणून बचू भाऊ येणाऱ्या काळात तुम्ही आमदार पदाचं स्वप्नही पाहू नका फक्त जर तुम्ही शेतकऱ्याची बाजू विद्यार्थ्याची बाजू वंचितांची बाजू ज्यांच्यावर अन्याय होतो त्याची बाजू म्हणून रस्त्यावर उभे राहिलेत येणाऱ्या काळात प्रत्येक घरामध्ये देवाऱ्यात तुमचा फोटो असणार आहे फक्त तुम्ही किंग मेकर व्हा किंग व्हायची काहीच गरज नाहीये कारण काय माहितीये का आपल्या गरीबाचा फार मोठा एक प्रश्न आहे माझ्यापैकी एखादा गरीब असेल आणि त्यानं स्वप्न राजकारणाचं पाहिलं की ज्याचं चारण्याचं चा कारण आहे का तेच भिकारचोट खालून संदेश देते म्हणजे आपण गरीब आहेत पण आपल्याला भोकांडीवर घ्यायला कोण आवडायला श्रीमंत हे परिवर्तन करणं कुठंतरी बदलावं लागाल अरे या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत काही काही दलितरायचे त्या विधानसभा मतदारसंघात ना माहीत नाहीत दोनशे अठ्याऐंशी आमदार आहेत त्याच्यात दलिन दरायचे ते याच्यात मतदारसंघात ना माहीत नाहीत बायको आहे का नवरा उभा आहे का ते निवडून आहे का सून निवडून आली त्याचा तेल तालमेल नाही अरे पण दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघात जरी आमचा माणूस सध्या आमदार नसेल पण एक गोष्ट लक्षात घ्या एक जीत सिकंदर और एक हार से कोई फकीर नाही होता येणारा ना काळ आपलाय बच्चू अरे काही म्हणेला बाकी है काही जीत बाकी है काही हार बाकी है काही जीत बाकी, बाकी, बाकी है मेरे जिंदगी का कई सार बाकी है।, यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की सुरुवात ये तो किताब का एक पन्ना था अभी तो पूरी किताब बाकी है अभी तो पूरी किताब बाकी है मी वदे ना या ठिकाणी ना आलोय एक पक्ष म्हणून नाहीये पण कुठंतरी शेतकऱ्याचा मुद्दा मांडताना एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर महाबाप शेतकरी आहे माझ्याकडे येणारे पोरं शेतकऱ्याचे आहेत ज्याच्या जीवावर मी क्लास घेऊन फॉर्च्युनर मध्ये फिरायलो त्याची कृतज्ञता म्हणून एका शेतकऱ्याचं पोरग या नात्यानं मी इथं आलोय नाहीतर त्याच्यात पुन्हा आमचंही लेबल कुठतरी राजकारणी लोकांसोबत जोडल्या जाते या ठिकाणून एक ग्वाही द्यालो कुठल्याही पक्षाचा रुमाल ज्या दिवशी कांगणेसरच्या गळ्यात दिसला कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता म्हणून कुठल्या स्टेजवर दिसलो कुठल्याही नेत्याबद्दल राजकारणाच्या प्रवासामध्ये प्रचार करताना दिसलो तर जिथं तू भाषणाला उपस्थित असेल तिथं ईड घेऊन मला फेकून आणायची विद्यार्थ्याचा मुद्दा असेल माझ्या बाप शेतकऱ्याचा मुद्दा असेल तेव्हा वाघ हा कधी मैदानात असेल हा शब्द इथून द्यायला आम्हाला सरकारशी घेणं नाहीये कारण व्हायला काय माहितीये का सध्या प्रॉब्लेम असा आहे विरोधात बाजू मांडायची कोणा अर्बन नक्षलाईट नावाचा एक प्रकार आला आहे छोट्या मोठ्या संघटना दाबण्याचा प्रयत्न केला आहे पण बच्चू भाऊ ताण घ्यायचा नाही सूर्याला देखील झगडावं लागते रहा संघर्ष गीत चलता आहे वही संसार को बदलता है जिसने रातों से जंग जीती है सूर्य बनकर वही निकलता है सूर्य बनकर वही निकलता है आज थोडे आपले दिवस वाईट आहेत आणि तुम्ही पण इथं ना सांगतो हे यक्काउन सोडून बाकीचे बड्यापैकी नाष्टा बिष्टा करून इथं आले तुमच्यामधला मधला दिसला पाहिजे चेहऱ्यावरलं तेज दिसलं पाहिजे गुथ कोणी घेतलं नाही आपल्या घरात आपल्या आजाचा फोटो नाही कारण आपल्या आजानं घरासाठीच काहीतरी केलं गावासाठी काही धतुरा के केलेलं ये नाही येणाऱ्या काळात ही लोक मोठी का होतात अरे आपल्यासाठी त्यांचा लढा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची नावं आपल्याला माहित नाही पण त्यामध्ये आमदार नसताना आपल्या भाऊचं नाव घराघरात कानाकोपऱ्यात आहे का काम ऐसा करो गे नाम हो जाय नाही तो नाम ऐसा करोगे गे नाम सुनते काम हो जाय काम कोणाचं चालू आहे शेतकऱ्यांचं काय मागणं आहे कर्जमाफी अरे मग तुमच्या इथं विजय मल्ल्या येतो अकराशे कोटी कर्ज घेतो लंडनला जातो पंचवीस वर्षाची नवी पोरगी बायको करतो ते तुमच्या उरावर बसलेला चालते मग इथे शेतकऱ्याचे कर्जमाफी व्हायला काय झडपणी आली तुम्हाला राजकारणामध्ये तुमच्या गप्पात लयच भारी होत्या ना बाबा मग सरकार विरुद्ध बोललं की पुन्हा तुमच्या पुढे लाग लागती विषय काय आहे याच नाहीये पण संघर्ष करण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि म्हणून एक विनंती आहे आपल्या समाजासाठी कोणी बोललं पाहिजे आपल्या समाजासाठी कोणी चाललं पाहिजे समाजासाठी कोणी रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपल्याला बोलता येत नसेल चालता येत नसेल लिहिता येत नसेल वाचता येत नसेल समाजासाठी रस्त्यावर येता येत नसेल तर जो माणूस या समाजासाठी रस्त्यावर येतो त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे ही कळकळीची विनंती आहे मी या ठिकाणी एक विद्यार्थ्याची बाजू देखील घेऊन आलो आहे बच्चू भाऊ आमचा एक प्रॉब्लेम आहे या गव्हर्नमेंटने एक परीक्षा आणली पा टी सी एस आणि या टी सी मध्ये हे गव्हर्नमेंट काय एका पोराला एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये घ्याय एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये याच्या अगोदर महाविकास आघाडी सरकार होतं त्याही मात्र आमचा कार्यक्रम केला त्याही आमची फीस काय केली महापोर्टल मार्फत सातशे पर्यंत नेऊन घातली होती आणि आता एक हजार रुपये टी सी एसने ने फीस केलेली आहे जो इतर मागास प्रवर्गामध्ये असेल तर नऊशे रुपये फीस आहे अरे मग ग्रामीण भागामध्ये त्याचा बाब तीनशे रुपयांना रोजान जातो त्या पोराला पाच फॉर्म भरायचे असेल तर पाच हजार रुपये आणायचे कुठं हा फार मोठा प्रश्न आहे पण आमची ती पण एक मागणी आहे त्यानंतर पेपर फुटतात त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणतात तलाठी भरतीत घोटाळे झाल्यावर आम्हाला पुरावे द्या अरे बाबा कॅमेरा घेऊन महाबाबत तिथे उभा नव्हता व्ही आर तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे तुमच्याकडे त्यानंतर आमच्या पोरगांना अभ्यास करायचा आमच्या पोरांना फॉर्म भरायचा आणि एवढं होऊन तुम्ही जर पुरावे मागत असताल तर मग पाच वर्ष फक्त आमच्या भोकांडीवर बसायला येऊ नका काहीतरी आमच्या घोरघरी प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे ते देखील मार्गी लावा अनेक पेपर मध्ये घोटाळे झालेत त्या विद्यार्थ्याची बाजू म्हणून ह्या शेतकऱ्याची बाजू म्हणून सदैव विद्यार्थ्याच्या वतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे येणाऱ्या काळात सरकारला विनंती आहे शेर घायल हो सकता शेर घायल हो सकता है दो पाव पीछे भी आ सकता है लेकिन उसकी छलांग बहुत अलग रहती है त्यामुळं चार दिवस उपोषण म्हणजे बहात्तर तास ओलांडून गेलेत उपोषण म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये या ठिकाणी लक्षात घ्या जखमा तयार होतात अशक्तपणा येतो एवढे ये लोक बोलतात तेव्हा माणूस चिडचिड होतो हे आपल्यासाठी नाही यवन हे कुठल्या समाजासाठी नाही हे कुठल्या जातीसाठी नाही या भारताला कृषी प्रधान देश म्हणतात शेती पिकवणाऱ्याला जगाचा पोसिंदा म्हणतात तो पोसिंदा जगला पाहिजे त्याच्यावरली कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्या लेकराला न्याय भेटला पाहिजे यासाठी आपला वाह मैदानात आहे आपला वाहक सध्या अन्नत्याग करून चार दिवस झाले उपोषण करतोय म्हणून विनंती एक आहे या ठिकाणी थोडं शांततेचं वातावरण बाळगा त्यानंतर कोणाच्या निगेटिव्ह मॅसेजला बळी पडू नका भाऊ तुम्हाला देखील विनंती आहे सरकार डेंजर आहे अनेक आंदोलन याही दडपून टाकलेले आहेत त्यानंतर छोट्या मोठ्या संघटना देखील धडपून टाकण्याचं काम करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे फक्त विनंती एक आहे तुम्ही किंग मेकर व्हा नव्या युवकांना संधी द्या आपले लोक उभे करा आणि तुम्हालाही विनंती आपण गरीब असताना गरीबाचा सन्मान करा आपल्या लोकांना मोठे करा येणाऱ्या काळात येतील डायलॉग मारतील बोलतील बोलबचन देतील जातीवरून धर्मावरून भांडणं लागतील पण आपला एकच धर्म आहे तो धर्म मरता कामा नये तो धर्म आपला भारतीय आहे आणि आपली जात सध्या शेतकरी आहे कारण या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात ती भूमिका सदैव स्मरणात ठेवसाल मी ढवळे सरांच्या वतीनं या ठिकाणी येण्याचा योग आला येणाऱ्या काळात बचू भाऊचं कुठलंही आंदोलन असेल तर एक विद्यार्थी विद्यार्थ्यांची बाजू या नात्यानं त्यांचा मोठा भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत असेल हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो आणि आपल्यामध्ये आवाजात धमक असली पाहिजे या ठिकाणी बहुसंख्य युवक आहे आणि युवक म्हणल्यावर त्याच्यामध्ये जोश असला पाहिजे ज्याच्यामध्ये चेतना असली पाहिजे म्हणून आपला जोरदार नारा झाला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इन कलब इन कलब भारत माता की वन दे थांबतो या ठिकाणी जय